हॅलो.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
हा, श्री स्वामी समर्थ ताई.
बोला ना ताई.
हा, अहो काय झालं, तुम्ही मागे मला मेसेज केला होता दोन चार महिन्यापूर्वी की त- वेळ असेल तर करा म्हणून.
हां. हां. हां, हां.
पण काय ना ताई, अहो मला ना भीतीच वाटते. अनुभव शेअर अनुभव शेअर केला ना की आमच्यात काही नाही काहीतरी घडतच.
कसली ताई?
शंभर टक्के.
बिलकुल असं होणार नाही ताई, बिलकुल असं होणार नाही.
अहो तुम्हाला पाठवलेला बघा पाठीमागे मी अ, स्वामी समर्थांचा फोटो हे झालेला, जळालेला.
हां, हां, हां. हां.
ते मी आदल्या दिवशी बघा तुम्हाला केला मी शेअर आणि दुसऱ्या दिवशी तसं झालं.
हं. हां. नाही, नाही ताई, असं काही होणार नाही. उलट अनुभव शेअर केल्याने तुम्ही सेवेकरी तयार करता. असं कसं होईल?
हो की, पण ती भीती वा माझ्या मनात बसली ना.
उलट तुमचं संकट गेलं ताई. नाही, अशी मनात भीती नका करू. उलट स्वामींनी दाखवून दिलं, की तुझ्यावर येणार संकट मी घेतलं.
हा. हा का?
मग.
हं.
उलट संकट गेलं ताई तुमचं ते.
होय का?
दाखवून दिलं त्यांनी तुम्हाला.
हं. अहो काय झालं माहिती आहे का, तुम्हाला तो अनुभव सांगायचा होता गुरुपौर्णिमेचा त्यावेळेस, म्हणजे आता त्याला दीड व- दोन वर्ष झाले मला वाटतंय तेव्हा केलेला.
हं. हां. हां, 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 हां. हां, हां.
आणि त्याच वेळेस अ, मला अं, म्हणजे गुरुचरित्र पण वाचायला सांगितलं. मी प्रदीप दादांच्या इकडे फोन केला, असं असं फोटोचं असं झालंय, मग काय करू?
बरं, बरं.
तुम्ही पण बोलला फोन करा कुणाला तरी, मग मी त्यांना फोन केला, त्यांनी सांगितलं गुरुचरित्र वाचा म्हणून.
हां, हां. हां. अच्छा, अच्छा. हां, हां.
हा, मग मी गुरुचरित्र वाचलं आणि अ, सात दिवस झाले, सात दिवस झाले तरी मला म्हटलं काहीच अनुभव दिला नाही म्हटलं तुम्ही स्वामी.
हं. हां.
<chuckles> आणि दत्तगुरूंना म्हटलं काय हो कसलं मी अ, सात दिवस वाचलं तरी पण मला तुम्ही अनुभव दिला नाही.
<chuckles> हं.
मग ते एक दिवस काय होलं, सातव्या दिवशी ज्या दिवशी माझं व्हायचं होतं दुसऱ्या दिवशी, आदल्या दिवशी संध्याकाळी मला असं स्वप्न पडलं की मी असे ते हिरवा कलरचे वीस रुपये आहेत का,
हां, हां. हं. हां. हां, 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 हां. पोपटी रंगाचे.
हा, ते वीस रुपये मी असे कुणाच्या तरी नुसते हातात दिले, तेवढंच, आणि परत काहीच नाही, एवढंच फक्त स्वप्नात आलं.
हां. हां.
आणि दुसऱ्या दिवशी माझं पूर्ण झालं, त्या दिवशी माझ्या अं, भाचीचा फोन आला मला की मा मामी आप- अं, अक्कलकोटला जायचंय, तुम्ही येताय का?
हं. हां, हां. अरे!
<chuckles> हो, एवढा मोठा अनुभव.
<laughs> बघा हो.
आणि मग मी म्हटलं आता कसं जेवत नाहीत ना दुसरीकडं, तर मग माझी सून काय म्हटली, अहो काय नाही, अं, तुमचं पूर्ण झालंय आज सगळं.
हो, हो. बरोबर.
म्हणजे मी वाचेपर्यंत तिने सगळे पदार्थ केले होते, भजी.
हं. बघा किती छान आहे हो सूनबाई.
हो हो हो.
हां.
माझं ते पूर्ण होईस्तोवर तिनं सगळं केलं होतं, घेवड्याची शेंग बिंग सगळं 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 आणलं होतं.
अरे वाह! तिला पण खूप पुण्य लाभेल हो ताई.
ते सगळं ते हो हो.
तिचं पण खूप चांगलं होईल बघा.
खूप छान आहे माझी सून.
अरे वाह!
<chuckles> हां. आणि मग आता नाहीये मी अं, तेच दुकानात आले.
आहे का तिथे आता?
तो पण अनुभव मला शेअर करायचा आहे दुकानाचा पण.
हां, हां. हां, हां, हां.
<chuckles> आणि मग काय झालं, ती मला म्हटली या.
हां. हं. हां.
आपण जाऊया. तर म्हटलं ठीक आहे. मग गेलो अ, त्या दिवशी गेले, दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही लवकर अक्कलकोटला गेलो.
हं. अरे वाह!
नाही, पहिलं पंढरपूरला गेलो.
अ, हां.
पंढरपूरवरून मग तुळजापूरला गेलो आणि तुळजापूरवरून मग अक्कलकोटला आलो.
अरे वाह!
अक्कल तुळजापूरमध्ये पण एकदम मस्त झालं दर्शन.
वाह, वाह, वाह!
तिची छोटी दोन जुळी मुलं होती.
हां. हां.
त्याच्यामुळे आम्हाला लगेच दर्शन नाही जायला भेटलं. अगदी समोरून जवळून दर्शन घेतलं.
वाह! वाह, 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 वाह! किती छान.
हो. अजून माझ्या डोळ्यासमोर आहे ती देवीची मूर्ती. इतकी मस्त मला अ, त्यावेळी दर्शन झालं.
अरे वाह! बघा.
तिथून परत मग आम्ही अ, अक्कलकोटला आलो.
हां.
अक्कलकोटला आलो, तर ते जिथून म्हणजे बाहेर पडतात का नाही, तिथूनच मी आत गेले.
हां. हां, हां, हां.
मला काय माहिती तिकडनं तिकडून रस्ता आहे की नाही ते.
हां, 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 हां.
<chuckles> अ, अगोदर गेली होती मी, पण माझं एवढं लक्षात नाही.
<chuckles>
आता सगळा बदल झालाय ना.
हां, हां. हो, आता खूप बदल झालाय.
हां. मग त्यामुळे मी म्हटलं आप जाऊया इथनं.
हं.
मग मी आणि माझी नण नणंदबाई होत्या. आम्ही दोघी जणी गेलो आतमध्ये.
त्या पण होत्या?
हो, हो.
हां. अरे वाह!
नणंदबाई, आमची माझी भाची, तिची दोन तीन मुलं आणि तिचे मिस्टर.
हं. हां, हां.
एवढे जण गेलो होतो. तिथं गेलो <chuckles> आणि आम्ही डायरेक्ट आतमध्ये स्वामींच्या समोरच.
अरे वाह! हं.
<chuckles> काही सुद्धा गर्दी नाही, कसलीच गर्दी नाही.
बापरे! वाह! बघा मग ताई किती सुंदर अनुभव दिला.
आणि काय झालं हो. आणि बेसनाचे लाडू घेऊन आलेली मी. पण काय झालं गडबडीत आम्ही दोघी गाडीतून उतरलो आणि डायरेक्ट आतमध्येच आलो ना.
हां.
बेसनाचे लाडू राहिले, गाडीतच राहिले.
लाडू गाडीतच राहिले. <chuckles> हां.
<chuckles> आणि मग मी काय केलं, बघ बघा म्हटलं स्वामी, तुम्ही म्हणजे मी चुकीची आली ना उलट्या साईडनं.
हं. हं. हां. <laughs> बरोबर त्या स्वामींनी हे केलं.
<laughs> म्हणून तुम्ही घेतले नाहीत माझ्याकडून.
बरोबर अगदी.
हां. आणि मग नंतर परत आ आठ वाजता ती आरती असते का, त्या आरतीच्या टायमिंगला परत आलो, लाडू घेऊन.
हां, हां, हां. अच्छा. हां, हां.
हां. लाडू घेऊन आले, पण त्यावेळेस गर्दी होती. आरती मला ती बाहेरच भेटली.
हां, हां, हां.
म्हणजे ते उभं राहतात का नाही बघा, अ, त्या स्वामींचा तो फोटो नाही का रुद्राक्षांचा, त्याच्या समोर नाही का ते उभं राहायला रांगेत जागा आहे, तिथं उभं होतो.
हां. हो, हो, हो. हो, हो, हो.
मग तिथंच आम्हाला आरती भेटली.
हां. आरती मिळाली?
तिथूनच पाया पडून पण हां, भेटली. पण अ, दिसत नव्हते स्वामी. मग तिथनं आम्ही अ, आरती झाली की लगेच आतमध्ये सोडलं ना.
हां, हां. बरोबर.
आतमध्ये सोडलं, एवढी गर्दी कमी ना, आम्ही डायरेक्ट आम्ही लगेचच गेलो. पाच ते दहा मिनिटातच.
वाह!
हो.
किती भाग्यवान हो ताई.
स्वामींना ते हो. लाडू दिले स्वामींना तिथं, तिथं दिले त्यांनी चार पाच तिथं घेतले.
हां, हां, हां.
आणि नंतर मग दुसऱ्या दिवशी सकाळी परत लवकर आले.
हां.
मला ते सारामृत वाचायचं होतं पूर्ण तिथं.
हां, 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 हां.
आता आम्ही झोपलोच दोन वाजता.
त्या दिवशी आम्हाला गाहीच भेटत नव्हती खोली, रूमच भेटत नव्हती.
बरोबर, हं.
ती लहान मुलं होती ना, म्हणून चांगलं व्यवस्थित रूम पाहिजे होती आम्हाला.
हां, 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 हां.
ती रूम भेटत नव्हती, लय लांब भेटली आम्हाला रूम.
हां, हां.
तरी पण मी आमचे अ, बाकीचे मिस्टर लवकर उठले, त्यांनी मला उठवलं.
हो. हां.
म्हटले तुम्हाला स- सारामृत वाचायचंय ना, उठा.
हां.
पटकन कशी तरी आंघोळ केली आणि गेलो.
हां.
गेलो तिथं पण त्यावेळेस पण आरतीलाच आरतीच्या टायमिंगला गेलो.
अरे हं. अरे वाह!
हो, हो.
मग किती छान योग ना ताई.
त्यावेळेस हो.
मग.
मग आरती आरतीच्या टायमिंग वरन मग तिथनं गेलो आतमध्ये लगेच, म्हणजे आरती झाली की लगेच आत सोडतात ना.
हां. बरोबर. हां, हां, हां.
हां, मग गेलो आतमध्ये.
हं.
आतमध्ये गेलं की लगेच मी ते आमचे अ, बाकीचे मिस्टर म्हटले, "तुम्हाला जे काय करायचं ते पुस्तक वाचायचं ते वाचून घ्या. तोवर आम्ही आम्ही आहे बाहेर."
हं.
म्हटलं, "तुम्ही गेलात तरी चालेल, मी निवांत म्हटलं करतो."
हां.
ए मला इथं दोन तास लागायचे पुस्तक ते सारामृत वाचायला.
हां.
मी तिथे एक तासात वाचले.
अरे वाह! <chuckles> बघा.
फक्त एक तासात वाचून झालं.
मग स्वामींनी किती करून घेतलं ना पटापट तुमच्याकडून.
हो, हो, हो. अं, आणि मग तिथून ते झालं, व्यवस्थित दर्शन-बिर्शन घेतलं, सगळं झालं, सगळं केलं आणि परत मग म्हटले, "आता काय करायचं?"
मग? हं. हं.
तर म्हटलं, "मला आहे ना अं, गुरु मंदिरात आणि स्वामींच्या समाधी मठात म्हटलं जायचंय मला."
हां. हं. हं, हं, हं.
आता हे बाकीचे मठ काय आम्हाला मा- म्हणजे ते अं, खंडोबा मंदिर वगैरे एवढं माहित नव्हतं ना ते ते तिच्या मिस्टरांना.
हं, हं, हं.
म्हणून तरी पण अहो विचारत विचारत आम्ही गेलो ना, चुकीचेच रस्ते दाखवायचे तिथं अक्कलकोटमध्ये.
हं. हो. <chuckles>
हो, एवढे जवळ होतं ना आमच्या ते गुरु मंदिर, तर आम्हाला वलांडा घालून यावं लागलं.
हां. अरे बापरे! बघा.
हो, तरी पण आम्ही गेलो. मग गुरु ग- मला तिथं म्हणजे ह्याच्यात अक्कलकोटमध्ये आम्हाला प्रसाद नाही भेटला.
हं. हां, हां.
<chuckles> पण मठात भेटला. <chuckles> आपलं स- समाधी मठात.
मग बघा बरं. अरे वाह! मग?
हां, तिथं भेटला. मुख्य म्हणजे तिथं भेटला. आणि ते विहीर वगैरे विहिरीचं ते हां.
आणि स्वामी खरंच तिथे जागृत आहेत हं ताई.
हो, हो, हो.
हं. म्हणजे
ते आता लय जुनं झालंय ना, त्यामुळे मला तसं व्यवस्थित सांगता येईना.
नाही, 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 नाही.
आठवलं तसं सांगते.
नाही, नाही. छान सांगताय तुम्ही ताई आणि एवढी छान सून आहे तुम्हाला, सगळं छान आहे.
हं. हां. हो, हो, हो.
मग काय पाहिजे अजून? तर सुनेचं पण खूप चांगलं होईल बघा.
माझं उठ हो, उठले ना, की फक्त मी देव उठायचं, अंघोळ करायची, बाळाला काहीतरी दूध वगैरे पाजायचं असेल ते पाजायचं आणि देवपूजा.
हां.
एवढंच काम असतं माझं.
अरे. बघा बाकी सगळं सून करते हां.
बाकी सगळं, सगळं ती करते. काहीच मला करायला लागत नाही.
अरे वाह!
हो आणि दहा अकरा वाजता दुकानात यायचं.
मग. हां, बघा.
एवढं काम करते आणि तिथून परत अ, म्हटलं आता चला आमच्या मिस्टर ते म्हटले आता आपण जाऊया घरी.
हं. हां.
तर म्हटलं चालतंय.
हं.
अचानकच ते म्हटले आपण गाणगापूरला जाऊ.
अरे वाह!
<chuckles> हो.
<laughs>
आणि तुम्हाला सांगू का ताई, प्रत्येक ठिकाणी आम्ही जाताना काही ना काहीतरी घेऊन गेलो होतो.
हां. हो ना?
अ, तिथं हां, प्रसाद म्हणून किंवा काय असं फुलं वगैरे घेऊन.
हं.
पण तिथं आहे ना, काहीच भेटलं नाही.
हां, हां, हां. हं.
त्यामुळे आम्ही तसंच गेलो आतमध्ये. उशीर झा म्हणजे मला वाटतं दुपारची वेळ होती.
हां, हां, हां.
त्यामुळे आम्हाला तिथं काहीच भेटलं नाही.
हां, हां. हां.
तर जे माझ्या स्वप्नात आलते का नाही, मी असं वीस रुपये दिलेले.
हां, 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 हां.
<chuckles> आम्ही मंदिरात ती लहान मुलं असल्यामुळे तिथं पण आम्हाला लगेच दर्शन भेटलं.
हां.
आणि दर्शनातनं बाहेर आलो आणि त्यांनी एका माणसानं असं अं, आमच्या म्हणजे भाचीला मा- ते नाही का बघा पान देतात ह्याचं, कशाचं तरी झाडाचं पान असतं ते.
हं. हो, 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 हो.
त्यातनं काय घ्यायचं असं आम्हाला माहितीच नाही की ते काय करायचं असतं ते. पण ते मला कळलंच नाही. ते नुसतं आम्ही पान हातात घेतलं आणि तिच्याकडे सुट्टे पैसे नव्हते म्हणून मी ते वीस रुपये दिले.
हां, हां, हां. हां. बघा, कसे योग ताई.
हो, सेम.
<chuckles>
म्हणजे मी कुठेच काय घेतलं नव्हतं. अ, सगळीकडे काहीतरी प्रसाद घेतला, तिथंच काय घेतलं नव्हतं ना, म्हणून ते वीस रुपये द्यावे लागले मला बघा तिथं.
<laughs> पण बघा स्वामीच होते ते ताई.
<laughs> हो. एवढा मस्त अनुभव त्याच वेळेस माझ्या अंगावर काटा आला.
हां, किती छान. हो, माझ्यासुद्धा.
आणि <chuckles>
किती सुंदर अनुभव ताई, अजून काय पाहिजे?
हो. मग सेम तसंच.
आणि तुम्हाला खूप छान-छान अनुभव देतील बघा ताई स्वामी.
हो, देतील हे मान्य आहे मला, देतात सुद्धा.
हां.
पण ही एक अशी भीती वाटून जाते मला.
नाही, नाही असं घाबरायचं नाही ताई.
दुसरं काय. हां.
आपले स्वामी आहेत, ते आपलं चांगलंच करणार.
चांगलं ते चांगलं करतायत की.
हां. उलट ते संकट पण स्वतःवर घेतात ना ताई.
हो, घेतात पण मला असं कसं वाटलं माहितीये का, माझ्या हातून आता काहीतरी पातकच घडलं ते अं, हे जळालं ना फोटो त्यामुळे.
नाही, नाही काही नाही. अ, हे असा विचार पण मनात आणायचा नाही.
हं.
जेव्हा आपण स्वामी सेवेत आहोत, तर स्वामी आपलं चांगलंच करणार.
हो ना.
हं.
आणि मग तिथून आलो बघा गाणगापूरवरून आणि परत अ, आणि त्याच दरम्यान बघा काय व्हायचं, माझ्या अं, दिव्यात आहे ना, असं आपलं नंदी बैलाचं तोंड कसं असतं, ते तोंड, शिंग असं फक्त सारखंच यायचं.
हां. हं. हां. हां, हां. हां, हां.
सात आठ दिवस झालं सारखंच यायचं तसं.
अरे बापरे! हां, हां.
मी आमच्या सुनेला म्हणते, "अगं वैशाली असं काय येतंय गं?"
हां, हां, हां.
स सारखंच म्हणलं का असं नंदीचच येतंय अ, तोंड.
हां.
आणि तुम्हाला सांगू सातव्या दिवशी इथं नंदी बैल आला आमच्या इथे.
ओह! तो फोटो काढलाय का तुम्ही?
हां, काढला आणि मी तुम्हाला पाठीमागं पाठवला पण होता.
हो का?
हो, चंद्राची कोर आणि अ, नंदी बैलाचं तोंड.
हां. मला पाठवा ते पुन्हा.
सारखंच यायचं. हो, हो. पाठवते, पाठवते लगेच.
हां.
हे झालं की. हां.
हं.
आणि ते दर्शन झालं आणि अ, आमच्या ब माझी बहीण आहे ना, मी बहिणीच्याच घरात राहते.
हां. हां, हां.
तिला खालची रूम मोकळी करून दिलेली ती आणि वरच्या रूमला आम्ही राहत होतो.
हां, हां, हां.
तर आमच्या मश मशनी आम्ही म्हणजे ते कॅरी बॅगा शिवतो का नाही, तर त्या मशनी आम्हाला तिथनं हलवायच्या होत्या, कारण तिची सासूबाई आजारी होती.
हां, हां.
कधी तिचं काय होईल सांगता येत नव्हतं, म्हणून मला तिनं गाळा बघायला सांगितलं होतं.
हां, हां, हां. हं. हां, हां, हां.
तर जिथं आम्ही राहतो का त्याच्यामध्ये रस्ता आहे आणि त्याच्या समोरच गाळा आहे.
हां. अरे वाह!
तर तो हो <chuckles> तर तो गाळा गेलेला होता.
हं.
मी अशीच काहीतरी म्हणजे ते किराणा मालाचं दुकान म्हणजे ते चालवत होते किराणा माल म्हणून.
अच्छा. हां, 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 हां.
मग मी तिथं काहीतरी आणायला एक वस्तू आली.
हां.
तर त्यांना म्हटलं, अहो सगळं मोकळंच आहे, अं, सामान का नाही भरलं? तर आणि अहो म्हटले, गाळा गेला ना, दिला आम्ही भाड्यानं.
हं.
म्हटलं आवा- आम्हाला तरी बोलायचं होतं म्हटलं तुम्ही.
अगं बाई!
अहो आम्हाला घ्यायचा होता, एवढा जवळचा गाळा जाईल म्हटलं आता.
हं. हां.
गेलाच म्हटलं, आता कुठला भेटतोय आम्हाला.
आई गं! हं.
आणि काय सांगू ताई, मी घरी गेले आणि स्वामींना म्हटलं, काय हो स्वामी तुम्ही कसं इतरांना देता अनुभव, की अं, अशा काय काय म्हणतात का नाही, ते आम्हाला भेटलं तर बरं होईल.
हं. <chuckles> हो, हो, हो. वाटतं साहजिक आहे.
सेम मी सेम तसंच म्हटलं, स्वामी किती हो जवळ आहे गाळा, भेटला तर लय बरं होईल मला.
हां.
काय सांगू आश्चर्य ताई, चौथ्या दिवशी आम्हाला अं, ते म्हणजे त्यांनी विचारलं आमच्या मिस्टरांना की असा अं, की ज्यांनी गाळा घेतला होता भाड्यानं त्यांचे सासरे आजारी आणि त्या काय आता घेणार नाही, तुम्हाला घ्यायचं असेल तर बघा.
<laughs> हां. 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 आ, अरे वाह!
हो आमचं मुल हो हो.
किती कमाल ताई. किती स्वामी ऐकतात बघा.
<chuckles> माझा मुलगा म्हटला, मी त्याला म्हटलं होतं बघ हां, स्वामींचा चमत्कार बघायचा असेल तर बघ म्हणलं, मी म्हणते ते खरं होतंय का नाही.
मग. हं. हं.
तर म्हटलं नाही काय नाही, तुझं नुसतं सारखं ते स्वामी स्वामी करत असतीस म्हटले.
हां. <chuckles>
आणि त्याला मी आधी चार दिवस सांगितलं, चौथ्या दिवशी ज्यावेळेस गाळा भेटला, आता म्हटलं काय, मग म्हणलं हो हो बरोबर आहे, खरं आहे तुझं.
हं. हं. <giggles>
तर त्याची <chuckles> त्याची एक मशीन आहे ना, अं, जो तो चालवायचा, त्या मशीन म्हणजे सेन्सॉरची मशीन आहेत ना त्या, ती सारखी बंद पडायची.
हां. हां. हां, हां, हां.
तर मला काय म्हणायचं, लय स्वामी स्वामी करतीस, तेवढं सांगते तुझ्या स्वामींना सारखी मशीन बंद पडू नको दे म्हणून.
हां, हां. <giggles> <giggles> हां, हां.
आणि मी त्या दिवशी तारक मंत्राचं पाणी केलं आणि मशनीवर टाकलं.
हां, हां. <giggles>
ताई तेव्हापासून तो एरर यायचं ना, ते यायचंच बंद झालं.
हं. बघा ताई, किती मोठी गोष्ट आहे ही.
हो. <laughs>
साधी गोष्ट आहे का?
आणि मग मी काय केलं, चार दिवस त्याला काहीच बोलले नाही आणि तो तसाच शिवत होता.
हं.
म- मला पहिलं दिसायचं ना तो ब सारखी बंद होते थांबायचा, बंद होते थांबायचा म्हणून.
<chuckles> हां, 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 हां.
तर <chuckles> चार दिवसांनी म्हटलं, आता रे बंद होती का मशीन तुझी?
<chuckles> हं.
नाही म्हटलं, आता कमी एकदा दोनदाच होतं. कळलं का म्हटलं स्वामी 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 मी करती ना, का करती बघ म्हटलं.
हां. <giggles> हं. <laughs> हं.
<laughs> तेव्हापासून त्याच्या कसं असतं माहितीये का, तो काय म्हणतो, तू कर पण सारखीच देवापुढं बसू नको, असं त्यांचं म्हणणं असतं पोरांचं.
हं. हां, हां. बरोबर आहे त्यांचं पण चुकीचं
पण
हो, पण ताई फक्त सकाळी मी फक्त एकदा बघते.
हां.
पूर्ण देव देवपूजा पूर्ण करायची म्हणजे सगळं गंध सगळं आपण लावतो काय काय वेगवेगळं सगळं लागतं, पुसून वगैरे देव आपण ठेवतो, त्याला वेळ लागतोच ना.
सगळं लागतं ताई. बरोबर आहे, बरोबर आहे. वेळ लागतो अगदी.
तिथं मग तिथून पुढे फक्त तीन अध्याय आणि आरती करते मी.
हां, तरी मग तासभर जातो ना ताई.
हां, मग तेवढा तास आता मग पाहिजेच ना.
तासाच्या पुढे जातो. मग तेवढं तर पाहिजे.
आता म्हटलं पाहिजे का नाही तेवढा?
याला काय सारखं नाही म्हणत.
हां, आणि संध्याकाळी पंधरा ते वीस मिनिटं मी घोरकष्टोद्धरण स्तोत्र, तारक मंत्र आणि स्वामींचं जपमाळ.
हं. हां.
जपमाळ तीन वेळा
नाही एवढं तर व्हायला पाहिजे ताई घरामध्ये.
आहे की नाही?
मग व्हायलाच पाहिजे.
हां, मग एवढंच मी करते तर त्याच्यावरून कालवा.
<unintelligible> हे जे सगळं मिळतंय हे जे सगळं मिळतंय त्याच घरामध्ये हे सगळं व्हायला पाहिजे. त्यामुळे घरातला सगळा ओरा बदलतो.
हां. हं. आणि तुम्हाला सांगते ताई, त्याच्यानंतर ती एक मशनीचं झालं का आणि ते मी बाळूमामांची मालिका बघायची बघा अ, फोनवरच माझ्या.
हं. हां. हां. हां, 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 हां. हां, हां, हां.
तर आहे ना ती बाळूमामांची मालिका बघता बघताय का नाही, ती जाहिरात येते का नाही, मी म्हणजे कसं एपिसोड झाल्यानंतर बघायचं, त्यामुळे ती जाहिरात आपल्याला कट करायची.
हं. हो, हो, हो.
तर मी ती जाहिरात कट करत होती.
हां.
तर डायरेक्ट आहे ना तिथं मला अ, शंकराची आणि हिची पार्वतीचीच फोटो आला.
अगो बाई!
हो, डायरेक्ट.
बघा. हां.
असं मी म्हणते असं कसं काय? कारण आपण जाहिरात घालवतोय आणि डायरेक्ट तो फोटो आला.
हो.
तिथंच मी पाया पडले आणि तो लगेचच गेला, थांबला पण नाही कुठं.
कमाल. काय? अय्या!
हो.
मग कमाल.
एवढं म्हणजे मी ती बाळूमामांची मालिका स- पूर्ण बघितली.
अरे वाह! <chuckles>
हो, फोनवर मी बघायची पूर्ण. कारण टीव्हीवर बघायला आपल्याला वेळ भेटायचं नाही कामामुळं.
हां, छान.
मग मी फोनमध्ये बघायची.
बरोबर, बरोबर. बघा.
त्याच्यानंतर आत्ता बघा तुम्ही त्या एक अ, मॅडमनी बघा सांगितलं होता गॅसचा, तीन आठवडे झाले तरी गॅस चालूच होता त्यांचा.
हां. चालूच होता. हो, हो.
हां, तो एक बघा अ, म्हणजे अं, माझं अ, गॅस शेगडी आणली होती.
हं, हं.
एक तर अ, पैशाची लय कमी होती, त्यातनं मी तो अ, शेगडी आणली.
हं. हां.
शेगडी आणली तर अ, चार हजारात मी आणली शेगडी. पण ती आहे ना हो, मी एक आणली की आमच्या शेजारची एक आणली, जसं आम्ही दोघींनी दोन आणल्या होत्या.
हां. हं.
पण तिची जरा भारीतली होती, माझी हलकी होती.
हां, हां, हां. हं.
पण तिच्या ह्याला काहीच त्रास होत नव्हता आणि माझी सारखीच अहो म्हणजे त्यात घाण अडकायची आणि बंद व्हायची.
हां, हां. हां.
मी एका आठवड्यात चार ते पाच वेळा ती साफ करायला लागली.
हं. अगो बाई! नवीन शेगडी?
हो, नवीन शेगडी.
मग त्या दुकानदाराकडे नाही गेला तुम्ही?
मी त्यांना मग हां, त्याच दुकानदाराकडे तो फ्रीमध्ये द्यायचा की करून. पण अहो रोज रोज सारखं घेऊन जायचं मला कंटाळा यायला लागला.
अच्छा. बरोबर.
आणि एक दिवस तोच अनुभव ऐकला मी आणि स्वामींना म्हटलं त्यांचा कसा अ, गॅस म्हणलं बा संपला नाही तीन आठवडं.
हं, हं.
मग तुम्ही पण म्हणलं बा मी कशी तरी शेगडी घेतली आणि सारखीच बंद पडती, सांगा ना, बघा की कसं होतंय.
<chuckles> हं. हां,
नका ना सारखं सारखं मला जायला. ताई आतापर्यंत परत आता पाच सहा महिने झालं अजिबात घाण अडकली नाही, अं, ज्योत पण कमी झाली.
आई गं! हां. अरे वाह! <laughs> मग
क्लिअर आणि फुल चालतोय गॅस.
अरे वाह!
तीन शेगडीची आहे.
हां, हां, तीन शेगडीचीच घ्यावी म्हणतात.
<chuckles> तीन शेगड्या आहेत त्याला ते. हा.
<unintelligible> आणि मग इतके दिवस कशावर स्वयंपाक करायचे ताई?
पण अहो ते त्याच्यावर मी माझ्या बहिणीची वापरत होते. मी म्हणजे जशी इथं आली ना, मी एक तर कशी ती हे करून आली ती सगळं गाडी भरून, तेव्हा माझ्याकडे शेगडी नव्हती, काय नव्हती.
हां, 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 हां.
माझ्या बहिणीनेच त्यावेळेस माझं, हो, सगळी तिची भांडी, सगळं तिचं टीव्ही, कोट, सगळं सगळं तिचंच मी वापरलं.
बघा बहीण कशी असते ना? हं. बापरे! तिचं पण खूप चांगलं होऊ दे बाबा.
हो. हो. तिचं पण लय अहो परिस्थिती, म्हणजे तिचं पण मोठ्या मुलाला खूप त्रास होतोय.
होईलच. कसला?
त्याच्यासाठी पण मी त्याला ना पचनच होत नाही.
कशामुळे?
कोरोनात कोरोनात आहे ना त्याला कोरोना झालेला.
बरं, हां.
आणि तेव्हापासून सगळी बरी झाली, सगळ्यांनाच झालता त्यांना, पण तो काही क्लिअरच झाला नाही.
हं, हं, हं. काय होतंय त्याला म्हणजे?
पचनच होत नाही, म्हणजे तिखट सुद्धा खात नाही किंवा असं दुसरं काहीच खात नाही. ते खाल्लं ना दुसरं वाईट थोडंसं जरी वेगळं खाल्लं की त्याला लगेच जुलाब होतात.
हां. हां.
रक्त पडते.
<unintelligible> मग काय त्याला ते मूळव्याधी वगैरे आहे का ताई?
ते पण सगळं करे मूळव्याध सुद्धा नाही. डॉक्टरांनी सांगितलं.
मग डॉक्टर काय बोलतात?
ते त्यानं त्याला आम्ही म्हणतोय ते हे करून घे म्हणून, काय म्हणतात ते हो, आतमध्ये दुर्बीण सोडून ते चेक करतात ते.
हां, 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 हां. कोल ते अ, एक कोलोनोस्कोपी असते आणि एक अ, हां, स्कोपीच असते ती.
हा, ते काहीतरी नाव मला आता आठवना बघा.
हां, बरोबर. हां.
इंडोस्कोपी का काहीतरी म्हणतात ना त्याला.
एंडोस्कोपी बरोबर. हां, हां, हां.
हा हा. ते करून घे, पण तो म्हणतोय नाही, काय करायचंय, सोनोग्राफीत सगळं दिसतंय की कशाला पाहिजे.
नाही, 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 नाही. ते स्कोपीने आतलं सगळे सगळं डिटेल दिसतं ताई. वय किती आहे त्यांचं?
वय आता बघा तरी अं, तीस एक तीस पस्तीस असेल.
मग जास्त नाही ना ताई वय. उगाच वाढण्यापेक्षा मग आयुर्वेदिक, होमिओपॅथिक केले औषधं?
अं, नाही ना आता. हम्म. तेच चालू आहे.
मग ते डॉक्टर काय बोलतात?
तेच चालू आहेत औषधं.
काय झालंय आतमध्ये?
अहो आता तीन डॉक्टर बदलून झाले त्याचे. पहिल्या दोन डॉक्टरांचा पण फरक नाही, आता तिसरा. मी ज्यावेळेस स्वामींच करत होते,
नाही फरक नाही, पण डॉक्टर काय म्हणतायत?
होईल फरक, पडेल फरक सांगतायत, आता ह्या औषधानं होईल, पण कुठल्याच औषधानं त्याला ना डिप्रेशन मध्ये गेलाय पूर्ण बघा.
हं. आई गं!
त्याला ना असं आपण काय म्हटलं ना की तो म्हणतो मला माझ्या पद्धतीने करू दे.
हां.
अरे, अरे!
आईला तर सारखं असं म्हणतो, माझं कधी काय होईल सांगू शकत नाही असं.
मुलं केवढे आहेत त्यांचे?
त्यानं अं, आता म्हणजे झाली मुलगी एक आता पाच सहा महिन्याची झाली.
अरे, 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 अरे! आणि त्यांना तारक मंत्राचं तीर्थ वगैरे दिलं?
हो. अहो मी सगळं महिनाभर इथं त्याची आजी वारली ना, तेव्हा इथं महिनाभर होता ना तो, तर त्याला महिनाभर मी दिलं ना, त्याला लय फरक बरं वाटत होता.
हां. हां. अरे, अरे! मग आता कुठे राहतो तो?
हा, तो मुंबईला आहे, ठाण्याला.
अच्छा, मला त्यांचा नंबर पाठवा.
सगळी फॅमिली त्यांची ठाण्याला आहे.
मला नंबर पाठवा त्यांचा.
बरं बरं चालेल ठीक.
ठाण्यात आहे ना, तर मला नंबर पाठवून ठेवा त्यांचा आणि तो फोटो पण पाठवा दिव्याचा हां.
हो हो. दिव्याचा हो. आणि एक ऐका की, त्या अजून एक म्हणजे असं झालं, त्या ज्यावेळेस तिची अ, अ, सासू वारली ना आमच्या बहिणीची, त्याच वेळेस आहे ना एक अ, आदल्या दिवशीच मला वाटतंय, माझ्या दिव्यामध्ये लहान मुलाचं चित्र आलेलं.
हां, बोला. हां. हां, हां. हां. ओह! अरे वाह!
फर्स्ट लहान मुलाचं चित्र आलेलं. तर आमची सूनबाई कशी म्हणते, बहुतेक इकडं ह्यांच्याकडं यंदा बहुतेक होईल बाळ असं वाटतंय, अशी ती म्हणते.
हां. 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 हां.
आणि ताई, ती ती- ज्या दिवशी कार्य होतं ना, त्यावेळेस त्या तिला तिसरा का चौथा दिवस होता, त्याच्यावरती ती झालीच नाही.
हां. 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 बघा. म्हणजे लगेच त्यांना मिळालं बाबा नवीन जन्म.
हो हो लगेच.
नाहीतर हं.
आणि आता आमच्या पण सुनेला परत आता दिवस गेलेत दुसऱ्यांदा.
अरे वाह! स्वामींच्या कृपेने सगळ्या इच्छा
आणि स्वामींना सांगितलंय, मला मुलगीच पाहिजे, पहिल्यांदा दिली नाही, आता तरी मला मुलगीच पाहिजे, आता तुमची पूजाच करणार नाही.
हां. <laughs> ऐकू देत स्वामी ऐक ऐकतील, ऐकतील.
<laughs> नाही अहो, खरंच मला ताई, मला सुद्धा मुलगी हवी होती, मला पण मुलगी झाली नाही, दोन्ही मुलं.
जे
सुनेला पण दोन्ही मुलं.
हां.
आता मुलगाच झाला, आता दुसऱ्यांदा म्हटलं मला मुलगा नाहीच पाहिजे, मला मुलगीच पाहिजे मला.
आई गं! <laughs> पण बघा सून पण मुलगी असते.
हो, मला खूप मुलीची आवड आहे.
हां.
<laughs>
<chuckles>
पण आता ती मुलगीच आता काय आहे, मला आता स्वामींना सांगितलंय.
हां. आणि सो तुम्ही पण ठाण्याला राहता मग?
आणि नाही नाही, मी सातारा.
अच्छा, अच्छा. आणि हां.
हा, तिचं गाव आहे ते बहिणीचं, आणि तिच्या घरी मी राहते.
हो. अच्छा, अच्छा, अच्छा.
असं.
आणि मुलगा इकडे राहतो बहिणीचा.
हा. हो, बहीण आमची मुंबईला ठाण्याला, सगळ्यात त्यांची दोन अं, म्हणजे दोन मुलं आहेत तिला.
मग ते स्वामी सेवा नाही करत?
दोघांची पण. ती कसं आहे ना, ती देवीचं करते ना, तर तिला ती अशी म्हणते की देवीची सेवा काय आणि स्वामींची सेवा काय एकच, अशी म्हणते ती.
हं, हं, हं. हां, चालेल, चालेल.
आणि ती म्हणती स्वामींनी खूप वेळा मला प्रसिद्धी दिली, मी स्वतः दर्शन घेतलंय म्हणजे समोर माझ्या त्यांनी, असं बोलते.
कुठली का असेना. वाह! बापरे!
हा.
इथे ठाण्याला कुठे राहतात काय माहिती?
पण अ, ह्याच्यात अ, राजीव गांधी नगरमध्ये वागळे इस्टेट.
वागळे इस्टेट. अच्छा, अच्छा.
हा ती पाईपलाईन नाही का?
हो, माहिती आहे मला वागळे इस्टेट. हो.
हा हा पाईपलाईनच्या तिथं अ, जवळच राहतात.
हो, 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 हो. मला त्यांचा नंबर पाठवून ठेवा.
हम्म.
कसं मी
पाठवला तर नाही हो, तो एक तर डिप्रेशन मध्ये गेलेला आणि आणखी म्हणते म्हणाल मावशी कुणाला अ, मला समजवायला देते कोणाचं आणखीन व्हायचं. <chuckles> असं वाटतं मग.
नाही, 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 नाही. कसं आहे त्यांचे जे कोलोनोस्कोपी किंवा ते एंडोस्कोपी काय करायचंय ना, जर इथे कुठे कमी खर्चात होत असेल ना एखाद्या संस्थेमार्फत, तर मग मी ते करून घेईल ना, त्यांचं करायला लावेल ना त्यांना.
हा हा हा. ना-
मी बाकी काही सांगणार नाही.
नाही नाही. हा. ते एक तर म्हणजे कसं आहे ना, हो का?
आणि इथे चांगले-चांगले डॉक्टर आहेत. हं, हं.
त्याला कसं समजून सांगाय गेलं ना तो उलटच करतो, उलटच त्याला वाटतं अहो.
नाही, नाही. डिप्रेशनवाल्या व्यक्ती असंच असतात.
हा.
तर त्यांना आपण हां.
अहो पाठीमाग ते अ, स्वामींचं मी काय काय असे व्हिडिओ ऐकते ना, त्यात बघा एक ठिकाणी ते काय हे करतात बापरे, ते आता मला आठवत नाहीये.
हां. हां.
असं काहीतरी ती बघा शरीराचं करतात बघा.
हं.
आता नाही मला तिथं लक्षात होते.
पंचकर्म, पंचकर्म.
पंचकर्म आणि ते म्हणजे स्वामींनीच त्यांना ते दिलेलं आहे बघा, रेगी रेगी.
रेकी.
रेगी हा, रेकी का रेगी असं काहीतरी.
हं. रेकी, रेकी. हां.
रेकी हा, त्यांचा मी एक व्हिडिओ बघितला आणि ते ठाण्यातच राहतात.
हं. हं, हं, हं.
तर मी बहिणीला आमच्या पाठवला व्हिडिओ, म्हटलं बघ त्याला तिथं नेऊन.
हां.
म्हणजे ते सगळं व्यवस्थित सांगतात ना, काय होईल, काय झालंय तुमच्या घरात, काय आहे, सगळं सगळं सांगतील असं मी म्हटलं.
हां. हं, हं.
जास्त काही पैसे घेत नाहीत म्हटलं, बघ जाऊन.
हां.
तर अ, त्याला सांगितलं तर तो चिडला. हो.
नाही, अशा वेळेला होते चिड-चिड माणसाची.
असं काय असतं का? हा.
पण आपणच त्यांना सांग
अहो कोरोनापासून म्हणजे आता पाच सहा वर्ष झालं ताई आजारी आहे.
मग जॉबला वगैरे?
जॉब होती त्याच, हे होती, कार होती.
हं.
एका कंपनीला तीस चाळीस हजार रुपये पगार होता त्याला.
मग?
मग तेच ना, ह्या आजारामुळे त्याला कायच होत नाही, असं अंग कापलं जातं त्याचं किंवा असं अचानक चक्कर वगैरे येते, त्यामुळे तो कामाला पण नाही.
अरे, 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 अरे!
छोटा भाऊ आहे तोच करतो सगळं. छोटी अ, सूनबाई पण तिची कामाला, ती पण जात होती मॉलमध्ये कामाला, त्याची बायको.
अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
आणि छोटी प- बहिणीचा मुलगा आहे, त्याची पण सून होती, तिची पण ती बारकी.
हां, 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 हां. मला अ, नंबर देऊन ठेवा, जर मला वाटलं योग्य अशा ठिकाणी त्यांचे ह्याच स्कोपीच करते मी.
ती बँकेत आहे. हा हा.
हां.
हो हो हो.
मी शेअर करते ताई, मला ते सगळे फोटो पाठवा.
हो नाही, आणि अजून एक पण मला अजून करायचंय, पण ते आता नंतर करीन.
हां, नंतर करा. हा मोठा होतोय व्हिडिओ.
भरपूर आहेत तसे अ, हो हो, म्हणूनच नाही आता. चालेल चालेल, ठीक आहे.
हां, हं. श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.
हां.